मित्र हो, परवाच सरकारनं निर्णय घेतला की हिंदी भाषा ही पहिल्या वर्गापासून शिकवल्या जाईल. घ्या, इथं मराठीचा ताळा नाही तर हिंदी भाषेची सक्ती. म्हणजे मायच परेशानी, घरात माय परेशानी आणि पुन्हा मावशीला घेऊन येण्याचा हा प्रकार आहे. गेल्या वर्षीच मराठी भाषेला राजभाषा म्हणून दर्जा देण्यात आले, पण अंमलबजावणी काहीच नाही. त्या भाषेहूनच अजून भांडणं चालू आहे. निर्णय होता की सर्व पाट्या, सगळे व्यवहार हे मराठीतून व्हायला पाहिजे, पण सगळा बट्ट्याबोळ झाला. राजभाषेचं जाऊ द्याच, पण हिंदी भाषा पुन्हा आता आपल्यावर लादली. मग प्रश्न पडतो आणि खरोखर हसू येतं की आपला देश फक्त कायदा करणारा देश आहे. देश कायद्याचा की फायद्याचा हेच कळत नाही. आपल्या देशामध्ये असे GR निघतात, असे कायदे निघतात की एखादी बाई वर्षा दीड वर्षालाच बाळातीन व्हावी आणि सगळे पोरं कुपोषित निघावे, कुठलीच वाढ नाही, काही नाही, आणि त्या पोरांना मरून जावं. असे सध्या आपल्या देशाचं चालू आहे. फक्त कायदा करणारा देश, अंमलबजावणी काहीच नाही. खरं म्हणजे भाषा अशी गोष्ट आहे ती कोणावर सक्ती करता येत नाही तिची, कारण भाषा ही जन्मजात असते. लहान मुलाला कोणी भाषा शिकवीत नाही, पण ते आपल्या सहवासातून, परिवारातून, याच्यामधून ते भाषा शिकत असतं आणि चांगल्या रीतीनं ते बोलत असतं. मला वाटतं की त्याच्यासाठी कायदा आणणं की त्याला काय म्हणावं, शब्दच नाही. कारण भाषा मुळातच शिकवण्याचा विषय नाही. जर आता बरेच लोक, मराठी लोक असतील, काही मुस्लिम लोक असतील, ते हिंदीमध्ये चांगला व्यवहार करू शकतात, चांगला व्यापार करू शकतात. त्यांनी कोणतं हिंदीचं शिक्षण घेतलेलं असतं. फक्त हे सध्या जो प्रकार चालू आहे हा राजकारणाचा प्रकार आहे आणि फक्त काहीतरी जाहीर करायचं. मला वाटतं की हे फक्त पत्रकाराचे धंदे चालण्यासाठी, TVवरल्या बातम्या चालण्यासाठी हे कार्यक्रम आहे. काय करून काहीतरी GR काढायचा, काहीतरी करायचं, त्याची अंमलबजावणी होत नाही, भांडणं लावायची आणि मग तो TVवाल्याला, दूरदर्शनवाल्याला म्हणा, पत्रकाराला विषय व सगळं काही असंच चालू आहे. तर खरं म्हणजे इथं हो, भाषा ही शिकवण्याचा विषयच नाही आणि लादण्याचा तर अजिबातच विषय नाही. आम्हीसुद्धा शाळेत होतो, आम्हाला कुठं सक्तीची होती.
हिंदी भाषा पाचवीपासून आली, पण आम्ही चांगल्या रीतीनं हिंदी बोलू शकतो. आणि इंग्रजीच्या बाबतीत काही नाही, दाटून इकडं मराठीचा अट्टहास धराचा, हिंदीचा अट्टहास धराचा. आपले पोरं इंग्लिश मिडियमला पाठवायचे, दाटून मराठी आमची माय म्हणायचं आणि सगळा हात दुसरीचाच धराचा. हे असं चालू आहे. म्हणून भाषा ही लादू नये कोणावर. भाषा ही लादण्याचा विषय नाही. पशु पक्षीसुद्धा त्यांना कुठलीही भाषा शिकवल्या जात नाही, पण ते सुद्धा त्यांचा व्यवहार व्यवस्थित रीतीनं करतात. कारण समजण्यासाठी किंवा आपलं म्हणण्या मांडण्यासाठी शब्दाचीच गरज मला वाटतं नसते. म्हणून तर कोणी कवीनं म्हटलेलं आहे की शब्दा वाचून कळले सारे, शब्दाच्या पलीकडले. अशा काही भाषा असतात. म्हणून ह्या भाषेसाठी भांडणं लावणं हा राजकीय खेळ आहे, हेतू आहे. म्हणून असे काहीच्या काही कायदे करून जनमानसात भांडणं लावू नये. आधी मराठीचाच विचार करावा. मराठी काही साधी भाषा नाही. तुकाराम महाराज हे खरं म्हणजे काही जास्त शिकलेले माणसं नव्हते, पण त्यांनी मराठीत असं अक्षरधन तयार केलं की जगातसुद्धा त्याला तोड नाही. आणि तुम्ही दुसऱ्याच भाषेचा इकडं विचार करू लागले. म्हणून ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याच भाषेवर प्रेम करा आणि सर्व व्यवहार मराठीतून करण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं याच्यामधून खूप काही साधल्या जाईल. नाहीतर इथून पुढं देश कायद्याचा की फायद्याचा, किंवा भारत म्हणजे फक्त कायदे करणारा देश, फायदा काहीच नाही, असं समीकरण तयार होईल. आणि नाहीतर फक्त कायदे करायचे, कुपोषित कायदे, मुलगा झाला की पाचव्या सहाव्या महिन्यात खलास, असेच कायदे तयार होतील आणि असंच होईल. म्हणून या विषयावर हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खरंच माझा व्हिडिओ या भाषेबद्दल जर योग्य वाटला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि Uttam Kanadjeच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.